सन्माननीय राज्याचे लोकप्रिय असं नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान सन्माननीय डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण इथं करतोय. ओठातलं वक्तृत्व, मनगटातलं कर्तृत्व, हृदयातलं दातृत्व आणि अवघ्या कार्यकर्त्यांवरती मायेची छाया घालणारं मातृत्व, या सगळ्या गुणांचा संगम ज्यांच्या नेतृत्वामध्ये आढळतो ते म्हणजे आजच्या या राज्यात कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर. म्युझिक बंद करा. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर सन्माननीय राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचा यथोचित सन्मान इथं होतोय. दिलदार स्वभाव, रुबाबदार व्यक्तिमत्व आणि गरुडासारखं नेतृत्व असलेले सन्माननीय नामदार अजितदादा पवार वार नाही तर तलवार आहे, समशेरीची धार आहे आणि नामदार अजितदादा पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी झटताना धगधगता अंगार आहे. आणि अशा दादांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण इथे स्वागत करूया. डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित सन्मान इथं संपन्न होतोय. आणि या निमित्तानं मी पुन्हा एकदा नामदार अजितदादा पवार मध्ये हा जाहीर पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. सन्मान्य नामदार अजितदादा पवार साहेब, सन्मान्य तटकरे साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान होतोय. सुरुवातीला मी आमंत्रित करते या नगरीचे ऋषितुल्य असे नेतृत्व आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, चेअरमन नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, चेअरमन नृसिंह सहकारी सूतगिरणी Khanapur, chairman Godavari Marar charitable trust Shankarnagar, माजी गृहराज्यमंत्री तथा माजी खासदार नांदेड सन्मान्य भास्करराव पाटील खतगावकर साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात हजारो अशा समर्थकांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. त्यांच्या समवेत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी महापौर सन्मान्य ओमप्रकाश पोकर्णा साहेब यांचा सन्मान होतोय. यानंतर माजी वरिष्ठ उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती नांदेड, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर संजीत सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड राम पाटील राजूरकर, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर, सन्माननीय अशोक पाटील मुगावकर माजी उपसभापती आणि ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं असे जिल्हा कार्याध्यक्ष सन्मान्य भास्करराव भगवानराव भिलवणे साहेब यांचाही पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. याचबरोबर श्री राजू गसीगुडे,
आरोग्याचे कवच असो वा कुपोषणावर वचक असो, निसर्गाचा दोष असो वा उद्योगाचा कोश असो, आज वाटते जसे सुरक्षित तेव्हा वाटत होते का? बसलो होतो विरोधात.
सन्माननीय श्री गणेशराव पाटील करखेळीकर, सन्माननीय श्री राजू भगवानराव भिलवडे, सन्माननीय श्री बाबाराव भाले, सन्माननीय आनंदराव बिराजदार या सगळ्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतो.
दिल्ली मुंबई एकाला
तूफानों से टकराए उसे अजित दादा पवार कहते हैं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. बोला एकच वादा, एकच वादा.
प्रचंड आशावादी.
तो वर घ्यायचा बस एकच. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ह्या जिल्ह्याचे नेते, मराठवाड्याचे नेते, ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे, ते माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आत्ताच भाषण करून त्यांना दिल्लीला जायचं आहे. संध्याकाळी 7ला तिथं मिटिंग आहे. ते पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे खासदार, मंत्रिमंडळातील माझे सहकारी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, माजी मंत्री आणि विद्यमान विधानसभा सदस्य संजय बनसोडेजी, माजी खासदार आणि विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार विक्रम काळेजी, आमदार राजू नवघरेजी, प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाणजी, माजी आमदार आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज भास्कररावांच्या बरोबर असंख्य सहकाऱ्यांच्या बरोबर प्रवेश केला ते ओमप्रकाश पोकर्णाजी, डॉक्टर मिनलताई खतगावकरजी, मोहनराव हंबर्डे माजी आमदार अविनाश घाटेजी, दिलीपराव धर्माधिकारी, माजी उपमहापौर ज्यांनी प्रवेश केला ते सुरजित सिंग गिल, बाळासाहेब पाटील रावणगावकर, जीवन घोगरेजी, प्रवीण पाटील चिखलीकर, रामदास पाटील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, मोहन भास्कररावांच्या बरोबर आजच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बऱ्याच मान्यवरांनी प्रवेश केलेला आहे. ते सर्व मान्यवर नेतेगण, कार्यकर्ते, आजीबाजी पदाधिकारी, मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे शेतकरी बंधू, माझे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सगळे माझे सहकारी, संघटनेमध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्या तरुण मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे जी मला जाणीव आहे. उन्हाची तीव्रता आहे, उन्हाचा चटका जाणवायला लागलेला आहे, पण ज्या प्रचंड संख्येने आमच्या महिला लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहेत त्यांना आणि माझ्या शेतकरी बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत पुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ महासाहेब छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, ह्या सर्व महामानवांना, मौलाना आझाद, ह्या सर्वांना मी अभिवादन करतो. मित्रांनो, किती जणांना माहिती आहे मला माहिती नाही, पण आजचा दिवस 23 मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून पाळला जातो. याच दिवशी ब्रिटिशांना परत पाठवण्याकरता, ब्रिटिशांशी लढा देण्याच्या करता, देश स्वतंत्र होण्याच्या करता जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी ज्या भारत मातेच्या वीर जवानांना त्यामध्ये फाशी दिली होती, त्यामध्ये भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या भारत मातेच्या वीर जवानांना त्यांच्या बलिदानाबद्दल भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नवी दिशा त्यांच्यामुळे मिळाली. या निमित्तानं मी या तिन्ही वीरांना वंदन करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. आज जागतिक हवामान दिन देखील आहे. आज आपल्याकडे एवढा उन्हाळा आहे, परंतु हवामान खात्याने सांगितलं गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, माझा नागपूरचा परिसर, त्या परिसरामध्ये धोधो पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. आपल्याला काळजी घेतली पाहिजे. पुढची पिढी आपण जर काळजी नाही घेतली तर माफ करणार नाही. आणि त्याच्यामुळं या सरकारमध्ये देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे, मी आणि आमचे अनेक सहकारी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काम करतो. त्यावेळेस चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्हा लोकांना प्रश्नाची जाण आहे.
सन्माननीय नेते भास्करराव खतगावकर साहेबांनी सांगितलं तसं माझा 91 पासून गेल्या 35 वर्ष मी समाजकारणात, राजकारणात काम करतोय. मी खासदारकी भूषवली, आमदारकी भूषवली, राज्यमंत्रीपद भूषवलं, मंत्रीपद भूषवलं, विरोधी पक्ष नेतेपद भूषवलं. आज सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि माझा एकच ध्यास आहे, सत्तेला मी आपापलेलो नाहीये. मी आपल्यालाही सांगेन, ताम्रपट घेऊन जन्माला कुणी चालेल नाहीये. जनता जनार्दन, माझ्या लाडक्या बहिणी, माझे शेतकरी बांधव ह्यांच्या हातामध्ये देश कुणाच्या हातात द्यायचा, राज्य कुणाच्या हातात द्यायचं, हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने, घटनेने, कायद्याने हा सगळा अधिकार हा जनतेला दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता, मग माझा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मुंबईसारखं शहर असेल, ह्या सगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. आज देखील इथं बोलत असताना नांदेडच्या या ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या ह्या माझ्या साधू संतांच्या पवित्र भूमीमध्ये, मराठवाडा म्हणजे काय, साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आणि आज नांदेडचे लोकप्रिय नेते, माजी मंत्री, मी देखील त्यांच्याबरोबर सुधाकर नायकांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही दोघांनी काम केलेलं आहे. 3 वेळेला माझे खासदार होते, 3 वेळेला माझे आमदार होते. त्या भास्करराव खतगावकर साहेब आणि माजी आमदार आणि माजी शहराचे महापौर नांदेड शहराचे ओमप्रकाश पोकर्णा, आमच्या माजी जिल्हा परिषदेच्या सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर मिनल पाटील खतगावकर आणि बरेच सुरजित सिंग गिलजी, अशोक पाटील मुगावकरजी, मी आता पुन्हा सगळ्यांची हैदर पटेलजी, जोगिंदर सिंग खैराजी अशा अनेक मान्यवरांनी सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्यांचं स्वागत करण्याच्या करता माझं अजून अधिवेशन संपलं नाही. उद्या परवा तेरवा संविधानाच्या बद्दलची चर्चा तिथं होणार आहे. उद्या कदाचित अंतिम आठवडा प्रस्ताव चर्चेला येईल. पण मी प्रतापराव चिखलीकरांना आणि भास्करराव पाटील खतगावकरांना, मिनलताईंना, पोकर्णा साहेबांना ह्या सगळ्यांना शब्द दिलेला होता. ज्यावेळेस मोहनरावांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आणि इतर कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आलो असताना त्याही वेळेस सांगितलं की मी परत येईन. आणि आजही सांगतो, मला प्रतापरावांनी सांगितलं की दादा, अजून अधिवेशन संपल्यानंतर आपल्याला काही पक्षप्रवेश त्या ठिकाणी नांदेडच्या वेगवेगळ्या भागात घ्यायचे, त्याला पण मी येईन. आणि ह्याच्यातून बेरजेचं राजकारण, इथं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावलेला आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मरण करून सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, विरोधकांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, विरोधकांना पण कसा मान सन्मान ठेवला पाहिजे आणि ते ठेवत असताना शेवटचा माणूस त्याचं समस्या ह्याही सोडवण्याच्या करता राज्यकर्त्यांनी कष्ट घेतले पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजे. ही जी एक दिशा दिली, हा एक विचार दिला, त्या विचाराने आम्ही पुढे चाललेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची नावं घेत नाही. त्यांनी त्यांच्या काळामध्ये विशेषतः महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळेस 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सर्वांना आपलंसं मानलं, जातीय सलोखा निर्माण केला, भेदभाव केला नाही. वेगवेगळ्या जातीची, धर्माची, पंथाची माणसं त्यांच्यामध्ये सरदार म्हणून होती. दारुगोळा सांभाळण्याची जबाबदारी काहींच्यावर होती, काही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. कधी महाराजांनी त्याच्यामध्ये भेदभाव केला नाही. महिलांना तर अतिशय मानाची, सन्मानाची वागणूक ही त्या ठिकाणी महाराजांनी दिलेली आपल्याला इतिहासात वाचायला मिळते. कल्याणची सून सुभेदाराची, त्यांची कशी साडी चोळी नेसून तिचं आदरातिथ्य केलं, हे आपण इतिहास कधी विसरलेलो नाहीये. आणि अशा वेळेस आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वेगळ्या घटना घडतात. तुम्ही टीव्हीमध्ये बघता, पेपरमध्ये वाचता, कुठं रेडिओवर ऐकता आणि त्याच्यामुळं कुठंतरी मनाला वेदना होता. शेवटी आपण हाडामासाची माणसं आहोत, सगळ्यांच्यामध्ये लालच रक्त आहे, पण कुठंतरी स्वतःची राजकीय पोळी भाजण्याच्या करता समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याच्यातून समाज दुभागेल कसा, ह्याच्यातून विकास काय साधणार आहे आपण, ह्याच्यातून आपले काही शेतीचे प्रश्न सुटणार आहेत, ह्याच्यातून रस्ते, लाईट, पाणी तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्यातून रोजगार मिळणार आहे, ह्याच्यातून उद्योगधंदे, मोठे मोठे उद्योगपती तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करायला येणार आहेत. जर आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब राहिलं तर उद्योगपती म्हणेल मला कशाला तिथं जायचंय, मी करोडो रुपये कारखान्याचं कर्ज काढलेलं आहे, मला त्याची परतफेड करायची आहे, मला व्यवस्थित कारखाना चालवायचा आहे. आणि त्यामुळं नांदेडकरांनो, माझ्या मराठवाड्यातल्या जनते हो, आज जिथं कुठं चुका चाललेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावतोय. परंतु आपण पण जे चुकत असतील त्यांना चार गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा पद्धतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची विनंती आहे. आज सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि पोकर्णाजी, डॉक्टर मिनलताई या सगळ्यांनी आणि त्यांच्यावर असंख्य कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यांच्यावर प्रेम करणारे नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करीलच, परंतु त्यांना पक्षाचा प्रमुख या नात्याने पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देईल. आणि भास्करराव, तुमच्या साक्षीनं तुम्ही निश्चितपणे माझ्यापेक्षा वडीलधारी आहात. वडीलधाऱ्यांचा आदर करणं, सन्मान करणं ही आपली महाराष्ट्राची रीत आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही ज्या अपेक्षा केलेल्या आहेत, मी तुम्हाला आणि तुमच्याबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांना सांगेन की राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आपण आगीतनं उठलो फुफुट्यात पडलोय अशा प्रकारची वेळ मी आणि माझे कोणीही सहकारी या ठिकाणी येऊन देणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी तुम्हाला देतो. भास्करराव पाटील खतगावकर हे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन नाहीये. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये जनतेच्या हिताकरता अनेक मोठी कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यांचा अनुभव, त्यांची लोकसेवेची वृत्ती, त्यांचा उत्तम जनसंपर्क हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच बळ देणारं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार ओम प्रकाश पोकर्णा यांनी आपल्या कार्यातून समाजाच्या विकासाच्यासाठी योगदान दिलेलं आहे. अनेक धार्मिक उपक्रमात देखील त्यांनी नेहमी नेतृत्व केलेलं आहे. त्यांचा आणि माझा अनेक वर्षाचा संपर्क आहे किंवा आमची ओळख आहे. ते जरी दुसऱ्या पक्षामध्ये होते तरी माझ्याकडे ज्यावेळेस यायचे त्यावेळेस आम्ही एकमेकाकडे नेहमी मानाने सन्मानाने चर्चा करायचो, आदराने त्या ठिकाणी बघायचो. त्याचबरोबर आज पक्षामध्ये प्रवेश केलेले माझ्या मुलीसारखीच आहे डॉक्टर मिनल पाटील खतगावकर. या डॉक्टर जरी असल्या तरी त्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये सक्रिय आहे. आत्ताच त्यांनी आदिवासी समाजातली गोरगरिबांची मुलं शिकतात त्या जे काही निधी राज्य सरकारकडनं महाराष्ट्रातल्या शिक्षण संस्थेला मिळाला नाही अशा प्रकारचं निवेदन मला दिलं. जवळपास 300-350 कोटी रुपये हे राज्य सरकारकडं थकलेले आहेत असं त्यांनी दाखवलं. मी आज संध्याकाळी मुंबईमध्ये पोहोचीन रात्री, मी उद्याच त्याच्याबद्दलची माहिती घेईन आणि जे आमच्या मुलीनं जी अडचण लक्षात आणून दिलेली आहे त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालीन. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नायगाव मतदारसंघातनं 80,000 मतं त्यांनी घेतली, त्यामुळे त्यांना चांगला जनाधार आहे. सासरे हे भास्करराव पाटील खतगावकरांचा आशीर्वाद आहे, त्यांचं लक्ष आहे आणि हे काही गोष्ट एवढा जनसंपर्क आपल्याला नाकारता येणार नाही. आज नांदेड जिल्ह्यातील अनेक हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी प्रवेश झाला असं जाहीर करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण अधिक मजबूत करूया, बळकट करूया, तरुणांना संधी देऊया, महिलांना संधी देऊया, नव्या चेहऱ्याला संधी देऊया, जुन्या नव्यांचा योग्य समन्वय साधण्याचं काम करूया आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने समाजातल्या सर्व जाती धर्माला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे तुमचं माझं काम आपापल्या कृतीतनं झालं पाहिजे, अशा पद्धतीची पण विनंती मी या निमित्तानं करतो. आज आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे अनेक इतर पक्षाचे पण कार्यकर्ते, त्यांचे प्रयत्न ते राष्ट्रवादीचे आमदार झाल्यापासून सतत चाललेले आहेत. सतत ते वेगवेगळ्या लोकांशी, नुसत्या नांदेडच्या नाही, मराठवाड्यातल्या इतर भागातल्या अनेक लोकांशी माझ्याशी संपर्क आणतात आणि त्यांचे प्रयत्न, त्यांची मेहनत ही त्या पद्धतीनं चाललेली हे विसरून आपल्याला चालणार नाही. मी गेल्या काही दिवसामध्ये, सरकारला अजून 100 दिवस झाले नाही, परंतु नांदेडच्या आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्यांच्या मेहनतीमुळं, प्रयत्नामुळं नांदेड जिल्हा आणि आज सगळा परिसर राष्ट्रवादी काँग्रेसमय होतोय. ही देखील एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. मला ह्या गोष्टीची कल्पना आहे की राजकारणात जो माणूस सातत्याने निवडून येतो तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. लोकांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात, लोकांच्या मध्ये समरस व्हावं लागतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागतं. हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, 10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शिवाजी पार्कच्या मैदानावर झाली. गेल्या 26 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक चढ उतार आम्ही पाहिलेले. आता जरी महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही काम करत असलो तरी मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी वरिष्ठांना पण महायुतीच्या सांगितलेलं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आमची कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आज शेवटपर्यंत आम्ही ती सोडणार नाही. आणि ही गोष्ट आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला पण सगळ्यांना सांगू इच्छितो. राज्याच्या माजी मुख्यमंत्री, परराष्ट्रमंत्री, उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, गृहमंत्री अनेक पदं चव्हाण साहेबांनी भूषवली. त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चाललेली आहे. आपल्या पुरोगामी विचारांचे आदरणीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा दिली आणि आम्ही पण सामान्य माणूस केंद्रबिंदू मानूनच त्या ठिकाणी काम करतोय. आणि त्याच्यामुळं आज देशात, राज्यात, जगात अनेक प्रश्न आहेत, परंतु ते सोडवायचे असतील तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन एक दिलाने काम करावं लागेल. काही ठिकाणी मतभेद असले तर ते मतभेद आपल्याला दूर ठेवावे लागतील, आपल्याला त्याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल. आणि त्याच्यामुळं मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना आणि ज्यांनी ज्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे त्या सन्माननीय भास्करराव, ओमप्रकाशजी आणि इतर पण मान्यवरांना त्याच्यामध्ये मी राष्ट्रवादीला सांगू इच्छितो, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कार्याचा उपयोग आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी आज आलेल्या सर्वच मान्यवरांचा आपण करून घेऊया आणि कार्यकर्त्याचा पक्षात योग्य सन्मान ठेवण्याचं काम आपण कधी हा मागचा होता, हा नवीन आलेला आहे, हा भेदभाव पण आपण करणार नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे, ज्याच्यात समाजाला सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, अशांना आपण त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याचं काम करू. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आजचा प्रवेश सोहळा फक्त दोन नेत्यांचा पक्षामध्ये येणं नाही, एका नव्या संकल्पाची आणि नव्या पर्वाची सुरुवात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मित्रांनो आपल्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी गावागावात आपल्याला जायचं आहे. आताही गेल्यानंतर 4 जिल्ह्यांची बैठक मी नांदेड शहरात लावलेली आहे. आपल्याला सभासद नोंदणी करायची आहे. आपल्याला जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवायचे, लोकांच्यापर्यंत पोहोचायचे, त्यांचे प्रश्न ऐकून पण घ्यायचे. मला खात्री आहे आपण सर्वजण मिळून हे करू शकतो आणि त्याकरता आज आलेल्या मान्यवरांचा देखील अनुभव हा आपल्या सगळ्यांना उपयोगी पडेल. मी पुन्हा सांगेन, आपण धर्मनिरपेक्ष विचारांचे आहोत, आपण सर्व भारतीय आहोत. आप वेगवेगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक जरी असले तरी कोणालाही हे वाटता कामा नये हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आपण शब्दाचे पक्के आहोत, लोकांचे फक्त आश्वासन देऊन आपण थांबत नाही, तर ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण काम करत असतो. मी सभागृहामध्ये सांगितलं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ते मला कृतीत करायचं आहे. आता निवेदक बोलत असताना बऱ्याचदा सांगायचे किंवा शासनाची तिजोरीचा खळखळाट आहे, कृपा करून तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प 7,20,00,000 कोटी, 7,20,00,000 कोटी एवढा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये पेन्शन, त्याच्यामध्ये पगार आणि त्या संदर्भातलं काढलेलं कर्ज ह्याचं व्याज जाईल आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणीच्या करता. विरोधकांनी आम्हाला हिणवलं किंवा ही योजना बंद करतील. मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या, मला वाटतं वसंत सुगावीच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा 1500 रुपये तुम्ही देता, 2100 रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला 2100 रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसा मला राज्याच्या 13 कोटी जनतेचा 365 दिवसाचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचंय, कामगारांना काय द्यायचंय, आदिवासींना काय द्यायचंय, मागासवर्गीयांना काय द्यायचंय, अल्पसंख्याकांना काय द्यायचंय, भटक्यांना काय द्यायचंय. मी तिथंही बोललो, तुम्ही ऐकलाय. सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करतायत. मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे, आम्हाला सरकारला चालू ठेवायची आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो.